समजा. नाव सांगा.
नाव भावरा तायडे, चांगलवाडी.
मोबाईल नंबर सांगा.
9922830241.
गाव?
चांगलवाडी.
तालुका?
तेल्हारा.
जिल्हा अकोला.
जिल्हा अकोला.
काय सांगू राहिली किंमत?
याची 1.60 सांगतो.
1,60,000.
हो.
दाताला कशी काय ते?
6-6.
6-6. वायाची फुल गॅरंटी काय याची?
हो, फुल गॅरंटी.
वळून दाखवा ना जराशे.
चला.
दात दाखवतो सुरज नाही याची एवढी. बस थांबा.
पहिले ते 5,000 वापिस द्या बरं त्याचे.
कमी जास्त होतील?
हो, कमी जास्त करून टाकू ना.
बरं. याचे काय सांगू राहिले हो?
यायचे 1.40.
1,40,000. दाताला कसे काय?
हे जुळले.
जुळले. याची वायाची फुल गॅरंटी?
हो, याची फुल गॅरंटी, उभाटी वायाची.
थोडा जरा वळावर थोडंसं पुढे हंड्रेशन. कमी जास्त होतील ना याचे काही ना काही?
हो, कमी जास्त करून टाकू ना.
बस सरकार सिंगल आहे काय?
सिंगल आहे हा.
याचे काय सांगू राहिले?
याचे 75.
75,000. दादाला कसा काय?
दाताले जुळला.
जुळला. कमी जास्त होतील ना याचे?
हो, कमी जास्त करून टाकू ना.
व्यवहाराला बसल्यावर
कमी जास्त करून टाकू.
मोबाईल नंबर नाव सांगून द्या एक वेळ.
Bhavrao Tayde, Changalwadi. Mobile Number 9922830241.
Mobile number? ठीक आहे.
नाव सांगा.
इरफान बेग.
इरफान बेग.
हो.
गाव?
कवठाळ.
काय सांगू राहिले किंमत?
याची 1.60 सांगू राहिले.
1,60,000.
हो.
आणि याचे?
याचे 1.75 सांगू राहिलो.
1.75.
हो.
काही ना कमी असतो ना?
हो, व्यवहारात बसले तर कमी जास्त करू.
ते दाताला कसे काय?
हे शेलान दादा आहे, हे सहा दादा आहे.
हे सहा सहा दात आहे.
हो.
हे
हे शेलान दादा आहे.
याचे काय सांगू राहिले?
1.60 सांगू राहिलो.
1,60,000.
हो.
वायाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी, वाल्यावर पैसे घेऊ दादा.
हे
हे याचे 1.40 सांगू राहिलो.
1,40,000.
हो.
कमी जास्त होतील ना व्यवहारात बसल्या?
व्यवहारात बसलो करू.
हे जे
याचे 1.40 सांगू राहिलो.
दादाला कसे काय ते?
शेलान दादा आहे दादा.
हे दादाला कसे काय?
ते शेलान दादा आहे.
आणि हे इथे काय सांगू राहिले?
याचे 95 सांगू राहिलो.
95,000.
हो.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
घ्या.
सांगा ना.
8999122437.
नाव, गाव, तालुका संग्रामपूर ते सांगून द्या तुमचं काय.
कवठाळ, संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
गाव, गावठाळ, तालुका, जिल्हा बुलढाणा. सर्व जोड्या भाऊच्या विक्री यासाठी लागल्यास संपर्क करा.
वो संग्रामपुर का गिराक बैल देखना साला वहाँ पलटे.
टॉप क्वालिटीचा माल आहे.
हाँ, पलटे बैल भी भेजने देखने को भेजा उसको.
वरवट बकाल बैल बाजार, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
पंजावन वाले ऊपर है वो.
बुट्टे के देखा हूँ.
दत्तू के, दत्तू पटेल.
<clears throat> Shaikh Budan, संग्रामपूर.
गाव?
संग्रामपूर.
तालुका?
संग्रामपूर, बुलढाणा.
जिल्हा बुलढाणा. मोबाईल नंबर सांगा.
9763339693.
काय सांगा किंमत?
यायचे 1.55 सांगले.
1,55,000.
हो.
दाताला कसे काय?
दाताले सहा सहा.
सहा सहा. वायाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
यायचे?
यायचे 85 सांगले.
85,000.
हो.
दाताला कसे काय?
दाताले शेलकर आहेत.
बरं. यायचे?
हे <clears throat> दाताले आले.
दाताला पुरले.
दाताले पुरले.
यायचे काय सांगू राहिले?
यांचे 1.10 सांगितले.
1,10,000.
हो.
यायचे
<clears throat> यायचे 1.30 नाही, यायचे 1.30 सांगितले.
single आहे की काय? जोडी आहे.
हो.
1,30,000.
हो.
दाताला कशी काय ते?
हे दाताले आले.
चालेल. कमी जास्त होती मी बस.
हो, कमी जास्त.
हा एक सिंगल आहे काय? हे अलग दावा नाही.
या त्या बॉल.
सांगा, नाव सांगा.
भागवत सारंग इंगळे.
मोबाईल नंबर सांगा.
9762138368.
गाव?
टाकळी पंच.
काय सांगू राहिले किंमत?
1.40 आहे त्याचे.
1,40,000. या जोडीचे?
ये.
याचे काय सांगू राहिले?
याचे 85.
85,000. या जोडीचे काय सांगू राहिले?
याचे 90.
90,000. आणि याचे? हा सिंगल आहे काय?
हा सिंगल आहे, सिंगल.
किती सांगू राहिले याचे?
हे 55,000.
आणि त्या जोडीचे?
हा लाल जे.
ती जोडी तुमची नाही आहे?
नाही.
अमोल विश्वास घाटोळ, राहणार इसापूर.
Mobile number?
9823059887. गाव इसापूर.
काय सांगू राहिले?
याचे 95 सांगले बा. हो.
बाजार कशी आहे?
दाताला शेला नाही, आता दाती आले. लागलं सौद्यात बसल्यावर कमी जास्त करून टाकू. हो, वायाची गॅरंटी आहे भाऊ. हे वांदा नाही.
मला बोलू.
आजा हो दादा. हो.